त्याचबरोबर सर्व आपले शिक्षक वृंद आणि आपण सर्वजण आत्ताच आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी, कोणता वर्ग बेटा तुझा? आठवा. आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी परिपाठाचं अतिशय चांगल्या पद्धतीनं सादरीकरण केलेलं आहे. त्याबद्दल आपण या आठवीच्या विद्यार्थ्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. परिपाठामध्ये आपण सर्वजण सहभागी यासाठी व्हायचं की या बालवयामध्येच, विद्यार्थी दशेमध्येच आपणाला एक चांगली सवय लागावी, चांगली शिस्त लागावी, आपल्यामध्ये स्वयंशिस्तपणा निर्माण व्हावा, पुढं येण्याचं धाडस आपल्यामध्ये निर्माण व्हावं, पुढं येऊन मांडण्याचं कौशल्य आपल्यामध्ये विकसित व्हावं. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी अधूनमधून परिपाठामध्ये सहभागी व्हायचं असतं. कारण या परिपाठाच्या माध्यमातून आपल्या विविध कलागुणांचा विकास होत असतो, आपल्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होत असतो आणि परिपाठ हे विद्यार्थ्यांच्या जडणघडणीचं एक व्यासपीठ आहे. या व्यासपीठाचा जे विद्यार्थी वापर करून घेतात, या व्यासपीठाचा जे विद्यार्थी पुरेपूर फायदा करून घेतात, त्यांच्या विविध कलागुणांचा विकास होतो. त्यांच्यामधले जे काही विविध कलागुण दडलेले आहेत ते कलागुण विकसित होतात आणि भावी आयुष्यामध्ये जीवन जगत असताना या संधीचा आपल्याला फायदा झालेला जाणवतो. आम्ही सुद्धा अशाच परिस्थितीमधून घडलेले विद्यार्थी आहेत. भंडारे सर असतील, केंद्रे सर असतील, सर्वच शिक्षक इथले, सर्वच शिक्षक. तर आपण सर्वसामान्य कुटुंबातील लेकरं आहोत, ग्रामीण समाजातील शेतकरी शेतमजूर कुटुंबातील लेकरं आहोत. त्यामुळं आपण या संधीचा फायदा करून घ्यायचा. बघा, सध्या स्थितीमध्ये विचार केला तर पावसाळ्याचे दिवस आहेत, आहेत की नाही? आपल्या शाळे शाळेच्या परिसरामध्ये चांगले झाड आहेत. आपण थोडंसं वृक्षारोपणासाठी प्रवृत्त व्हायचं, झाडं लावायचं. झाडं कशासाठी लावायचं हो? काय उपयोग आहे झाडांचा, काय फायदा आहे?
ऑक्सिजन.
मोकळं मोकळं बोलायचं आहे आपल्याला, चर्चा करायचं आहे. काय फायदा आहे? ऑक्सिजन मिळतो, आणखीन
सावली.
सावली मिळते, फळं मिळतात, झाडं लावल्यामुळं पाऊस पडतो, आणखीन
फळ. पाऊस पडतो.
परिसर सुंदर दिसतो.
परिसर सुंदर दिसतो.
बर, अजून आणखीन काय फायदा आहे? काय मिळतं अजून आपल्याला? आ फुलं मिळतात, हवा शुद्ध मिळते, डिंक मिळतो. म्हणजे असे विविध अनेक फायदे आहेत झाडांचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोनाचा काळ आपण सर्वांनी अनुभवलाय. अनुभवलाय का नाही? किती परिस्थिती बिकट होती, किती वाईट परिस्थिती होती. माणसं माणसांच्या जवळ यायला तयार नव्हते. ऑक्सिजन अभावी अनेक माणसांचा मृत्यू झालेला आपण डोळ्यांनी पाहिलाय, पाहिलाय की नाही? मग हे जे झाडं आहेत, हे जे वृक्ष आहेत, हे आपणाला मोफत ऑक्सिजन देतात. आणि ज्या गोष्टी माणसाला मोफत मिळतात त्या गोष्टीचं आम्हाला महत्त्वच वाटत नाही. पण या गोष्टीचं महत्त्व किती आहे आणि काय आहे ते आम्ही दोन हजार एकोणीस वीसच्या पिरियडमध्ये अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. त्यामुळं आपणाला इथून पुढं जर चांगल्या पद्धतीनं जीवन जगायचं असेल तर वृक्षारोपण करणं गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर कोण आहेत हो?
वर्ष.
वर्षाताई ठाकूर घुगे. घुगे मॅडमने आपणाला सर्वांना एक प्रकारचं आव्हान केलेलं आहे. किती तारखेला वृक्षारोपण करायला सांगितले त्यांनी? किती तारखेला? पंधरा ऑगस्ट रोजी. पंधरा ऑगस्ट रोजी इथल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना वृक्षारोपण करायचं. मग आपल्या शाळेच्या शाळेच्या परिसरात झालं, आपल्या घरामध्ये म्हणजे अंगणामध्ये जागा असेल तर तिथं, आपल्या शेतामध्ये भरपूर जागा आहे, आहे की नाही? नसेल शेती नसेल आपल्याला तर कुठंतरी रस्त्यावर लावू, घराच्या समोर आपल्या परिसरात लावू, शाळेच्या परिसरात लावू, परंतु प्रत्येक विद्यार्थ्यांनी किमान चार पाच झाडं लावायची. आम्ही झाडं भरपूर लावतो, दरवर्षी त्याच खड्ड्यामध्ये झाडं लावतो, त्याला उपयोग आहे का? उपयोग नाही. ती स्वतःची फसवणूक आहे, फसवणूक आहे. आम्ही स्वतःच खड्डे खोदतोय आणि त्याच खड्ड्यामध्ये दरवर्षी वारंवार झाडं लावतोय. हे नको आहे. लोकांना दाखविण्यासाठी झाडं लावायची नाहीत आपल्याला, समाजाला दाखविण्यासाठी किंवा प्रदर्शन करण्यासाठी झाडं लावायची नाहीत. भविष्यात आपणाला चांगलं, सुखी, समाधानी आणि आरोग्यपूर्ण जीवन जगायचं असेल तर त्यासाठी वृक्षारोपण करणं खूप गरजेचं आहे.
प्रत्येकाने झाडं लावणं आणि झाडं जगविणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण एक संकल्प करूया, एक प्रामाणिकपणे संकल्प करूया. एवढ्या विद्यार्थ्यांनी जर मनावर घेतलं ना, आपलं गाव असं सुंदर दिसेल. अहो एवढेच विद्यार्थी बस झाले. एवढ्या विद्यार्थ्यांनी ठरवलं पाच पाच झाडं. किती विद्यार्थी आहेत आपले सगळे हो? साठ विद्यार्थी. पाच पाच झाडं म्हणजे किती झाडं झाले आपले? तीनशे झाडं झाले. तीनशे तीनशे झाडं लावल्याच्या नंतर फक्त दोनशे झाडं जरी जगले ना, आपलं गाव असं उगं नयनरम्य दिसेल, सुंदर दिसेल. असं चारी बाजून असं अं, म्हणजे निसर्गरम्य असं दृश्य आपल्या गावामध्ये असं एंट्री केल्याबरोबर दिसेल. आमच्या गावामध्ये आम्ही एक हजार झाडं लावली. विशेष म्हणजे गावकऱ्यांनी मिळून लावली. जे काही सुशिक्षित मंडळी होती, शिक्षक मंडळी होती किंवा गावामधले नागरिक होते, पालक होते, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी ती लोक चळवळ बनवली. आम्ही स्वतः त्या ठिकाणी तीन हजार, चार हजार, पाच हजार, दोन हजार प्रत्येकाने प्रत्येक कर्मचाऱ्यानं त्यांच्या ऐपतीप्रमाणे पैसे जमा केले. माझं गाव डोंगर शेळकी आहे. त्या डोंगर शेळकी माझ्या गावाच्या परिसरात गंडीपाटीपासून ते डोंगर शेळकी गावापर्यंत पूर्ण डोंगर आणि खडक, डोंगर नाही खडक आहे, खडक, मुर मुरमाड जमीन आहे, खडक आहे. तिथं झाडं लावायचं म्हटल्याच्या नंतर लोक हसायला लागले, ह्यांना वेड लागलाय का म्हणायला लागले. त्यावेळेस आम्ही काय केलं, तिथं आवाज घालून तिथला खडक फोडला, ब्लास्टिंग करून खडक फोडला, खड्डे खड्डे केले आणि खड्डे करून तिथं तळ्यामधली माती आणून भरली आणि त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं. जवळपास सातशे ते आठशे झाडं आज रोडच्या दोन्ही बाजूनं चांगली झाडं झालेली तुम्हाला पाहायला मिळतात, चांगली झाडं. तर तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी तिथं पुढाकार घेतला हो. मला सांगायचं काय की तुमच्यासारख्या पाचवी, सहावी, सातवीच्या, आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. त्यांनी त्यांच्या पालकांना सांगितलं की आपल्याला आपल्या गावाच्या परिसरामध्ये झाडं लावायची, रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूनं झाडं लावायची. तर गावातली मंडळी मागायला आल्याच्या नंतर किंवा मागण्याच्या अगोदर तुम्ही तुम्हाला घडतील तेवढे हजार हजार पाचशे चारशे जेवढे घडतील तेवढे पैसे तुम्ही त्यांना द्या, त्याला टँकरनं पाणी घाला. आज झाडं सुंदर, लोक अशी एवढाले मोठे मोठे झाडं झाले, लिंबाचे झाडं जे तुमचे आहेत नाही, असे एवढे मोठे मोठे झाडं झाले, अशी मांडीसारखे त्याची बुडं झालेली आहेत. तसं आपण जर आपल्या शाळेच्या परिसरामध्ये केलं, आपल्या रस्त्याच्या बाजूला केलं किंवा अंगणामध्ये केलं, शेतामध्ये केलं, तर या दृष्टिकोनातून आपण जर प्रयत्न केले तर आपल्याला याचा खूप असं चांगला फायदा होणार. आपल्याला ऑक्सिजन कमी पडणार नाही, आपल्याला फळं खायला भरपूर मिळेल, आपल्याला सुंदर आणि स्वच्छ हवा मिळेल आणि आपलं सगळ्यांचं आरोग्य हे चांगलं राहील. बघा, आपल्याच परिसरामध्ये अशा काही सुंदर आणि चांगल्या वस्तू आहेत, वस्तू म्हणण्यापेक्षा वनस्पती आहेत की त्या वनस्पतींचा आपल्या आरोग्यासाठी अतिशय सुंदर, अतिशय चांगला फायदा होतो, पण ते आपल्याला माहीत नाही, आपल्याला माहीत नाही. या कडुलिंबाच्या झाडाचे जी पानं आहेत त्या पानांचा कशा कशासाठी उपयोग होतो, किती प्रमाणात उपयोग होतो हे आपल्याला माहीत नाही. आपले पूर्वीचे जे काही पूर्वज माणसं होती, आपले आजोबा पंजोबा, ह्या झाडांचा पाला येता जाता खायचे हो. आता वडवळचं एक बेट आहे, त्या वडवळच्या बेटावरती तिथला झाडपाला खाण्यासाठी माणसं ह्या दिवसात जातात. कसलाही कोणताही पाला तोडून ते खायला लागतात, एकाचं बघून एक, एकाचं बघून एक. त्यामुळं या वनस्पतीमध्ये प्रचंड अशी ताकद आहे, प्रचंड अशी एनर्जी आहे, रोग प्रतिकारक शक्ती आहे. लिंबाच्या झाडाखाली माणूस दिवसभर बसला ना, त्याची रोगराई पूर्णपणे समूळ नष्ट होते. शुगरच्या पेशंटसाठी याची चार पानं दोन पानं खाऊ द्या, त्याचा शुगर लगेच लेवलमध्ये येतो, बीपी शुगर लेवलमध्ये येतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्या परिसरामध्ये अशा काही वनस्पती आहेत, असे काही झाडपाला आहेत त्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आरोग्यासाठी फायदा आहे. त्यामुळं आपण सर्वांनी एक संकल्प करूया. आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर वर्षाताई घुगे मॅडम यांनी जो संकल्प केलेला आहे, त्यांच्या संकल्पनेमधला लातूर आपण सत्यामध्ये उतरविण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर पाच झाडं लावले तर आपला परिसर अतिशय सुशोभित झालेला पाहायला मिळेल, निसर्गरम्य झालेला परिसर आपल्याला पाहायला मिळेल. तर यासाठी आपण सर्वांनी काय करूया, प्रयत्न करूया. धन्यवाद.